समर्थ. तर श्रावण महिना चालू झाला आहे. कोणाला पारायण करायचं असेल तर त्याची माहिती मी आज सांगणार आहे. श्रावण महिना हा आपल्याला भगवान शंकरांना समर्पित करायचा आहे. तसं तर सगळेच महिने खूप पवित्र म्हणजे चांगलेच असतात, पण श्रावण महिना हा सात्विक आणि पवित्र मानला गेलेला आहे. श्रावण महिन्यामध्ये आपल्याला जास्तीत जास्त भगवान शंकराची सेवा करायची आहे. आता आपण जाणून घेऊया की ह्या श्रावण महिन्यामध्ये शिवलीला अमृत पारायण कसे करायचे आहे. या श्रावण महिन्याच्या पर्वावर रुद्र अभिषेक व्यतिरिक्त सर्वात प्रभावी सेवा मानली जाते ती म्हणजे शिवलीला अमृत या ग्रंथाचं पारायण करणं, तेही एक दिवसामध्ये. बघा, श्रावण महिन्याच्या एक दिवसामध्ये तुम्हाला पारायण करायचं आहे आणि हे पारायण करण्याची अगदी साधी सोपी पद्धत आहे. किंवा आपण ह्या श्रावण महिन्यामध्ये तीन दिवस, सात दिवस किंवा पंधरा दिवस सुद्धा पारायण करू शकतो. पण एक दिवसात पारायण कसे करायचे तर मी अटी व नियम सांगणार आहे. खूप काही अवघड नाही आणि कोणतंही काहीच कठीण नाही, सगळं साधं सोपं आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा, देवांचा देव महादेव तर भगवान शंकर हे कलियुगामध्ये श्रेष्ठ देव मानले गेले आहेत. मनुष्य जन्म घेतलेला प्रत्येक व्यक्ती हा दुःख संकटे हे असतातच. तर याच दुःखातून आणि ह्या संकटातून आयुष्याची वाट सापडून योग्य दिशा आपल्याला मिळावी, आपले जीवन सार्थक व्हावे, त्यासाठी आपल्याला भगवान शंकरांना शरण जायचं आहे. आणि या पवित्र काळामध्ये भगवान शंकराचे पारायण करायचे आहे. शिवलीला अमृत या ग्रंथाचं आपल्याला, या पोथीचं आपल्याला पारायण करायचं आहे. शिला शिवलीला अमृत या ग्रंथामध्ये एकूण पंधरा अध्याय आहेत. या पंधरा अध्यायांपैकी प्रत्येक अध्यायात आपल्याला आपल्या जीवनातील प्रत्येक प्रश्नाची जी उत्तरे आहेत, ज्या समस्यांची जी उत्तरे आहेत ती आपल्याला मिळू लागतात. आता सोमवारच्या दिवशी पारायण करण्याची योग्य वेळ म्हणजे तुम्हाला सकाळी जितक्या लवकर शक्य होईल तितक्या लवकर हे पारायण करण्याचा हे पारायण करण्याचा प्रयत्न करा. पण काही कारणाने तुम्हाला सकाळी पारायण करणं जर शक्य झालं नाही तर दुसरी वेळ आहे ती म्हणजे संध्याकाळी प्रदोष, म्हणजे सूर्य मावळतो सूर्य मावळतो त्याच्या पंचेचाळीस मिनिटे अगोदर किंवा दीड तास अगोदर सोपं सांगायचं झालं तर जेव्हा आपण दिवे लावायची वेळ असते त्या वेळेला आपण हे पारायण करू शकतो. त्यालाच प्रदोष काळ म्हणतात. ही वेळ उत्तम मानली जाते. पण ज्यांना संध्याकाळी शक्य नाही त्यांना दिवसभरात कधीही तुम्ही हे पारायण करू शकता. आता मी मगाशी सांगितलं जी वेळ आहे म्हणजे सकाळी किंवा प्रदोष काळाची, ती तर एकदम उत्तम आहे, एकदम सोन्याहून पिवळं आपण म्हणू शकतो. पण नसेल शक्य तर तुम्ही दुपारी सुद्धा पारायण करू शकता, काही हरकत नाही. पण हे पारायण करण्यासाठी तुमच्याकडे शिवलीला अमृत या ग्रंथाचं हा ग्रंथ तुमच्याकडे असायला हवा. आणि जर नसेल तर तुम्ही मोबाईलमध्ये पी डी एफ वगैरे असेल तर त्यामध्ये सुद्धा वाचून तुम्ही हे पारायण करू शकता. आता पारायण करायचंय म्हटल्यावर तुम्हाला देवघरातच बसायचं आहे, देवासमोर बसून करायचं आहे, तुम्हाला पांढरं वस्त्र परिधान करायचं आहे. तर उपवास केला तर अधिक उत्तम, नसेल शक्य उपवास करायला तरी नाही केला तरी पण चालेल. तर सुरुवातीला आपल्याला ग्रंथ, पाठ, चौरंग जे काही असेल त्याच्यावर आपल्याला ग्रंथ ठेवायचा आहे. पण सुरुवातीला त्या चौरंगावरती वस्त्र ठेवून त्याच्यावरतीच ग्रंथ ठेवायचा आहे. तर त्यानंतर आपल्याला ग्रंथाची पूजा करायची आहे. देवासमोर दिवा, अगरबत्ती, धूप सगळं लावून घ्यायचं आहे. पारायण पूर्ण होईपर्यंत दिवा हा आपल्याला तेवत राहील याची काळजी घ्यायची आहे. आणि सुरुवातीला संकल्प करायचा आहे आणि संकल्प केल्यानंतर आपल्याला वाचायला सुरुवात करायची आहे. आणि आपल्याला एकाच जागेवर बसून कोणाबरोबर काही न बोलता हे अध्याय आपल्याला पूर्ण वाचायचे आहेत. जेव्हा आपण हे सगळे अध्याय करतो तेव्हा आपण शिवलीला अमृतचं एक पारायण झालं असं म्हणतो. म्हणजे या अध्यायामध्ये जेवढे अध्याय आहेत, सॉरी या ग्रंथामध्ये हे पंधरा अध्याय आहेत, ते एकाच बैठकीत जर वाचले एकाच दिवशी तर आपलं एक पारायण झालं असं आपण म्हणू शकतो. ते वाचून झाल्यावर ती पोथी म्हणजेच तो ग्रंथ तिथेच ठेवायचा आहे. तुम्ही जर संध्याकाळी म्हणजेच प्रदोष काळामध्ये जर पारायण करणार असेल तर तुम्ही दिवसभर जे काही फराळ असेल ते खाल्लं तरी पण चालेल, कारण जर नाही खाल्लं तर काही लोकांना ॲसिडिटीचा त्रास होतो, त्यामुळे तुम्ही फराळ खाऊ शकता संध्याकाळी पारायण करणार असेल तर. आणि सकाळी करणार असेल तर जेव्हा तुमचं पारायण होईल त्यानंतर पण तुम्ही फराळ खाऊ शकता, कारण आपल्याला उपवास धरायचा आहे आणि संध्याकाळी उपवास सोडायचा आहे.
आणि काहींना जर उपवास न करता जर पारायण करायची इच्छा असेल तर सात्विक जेवण म्हणजेच कांदा लसूण न टाकता जेवण बनवायचे आणि ते खायचे आणि ते खाऊनसुद्धा तुम्ही हे पारायण केलं तरी पण चालेल. शेवटी आपले आपली भक्तिभाव, आपली श्रद्धा महत्त्वाची आहे. आता प्रश्न येतो की उद्यापन कसे करायचे? तर आपण जी पूजा मांडतो म्हणजेच शंकराची पिंड किंवा ग्रंथ असेल, जी काही आपण जी पूजा मांडतो ती पूजा झाल्यावर, ग्रंथ वाचून झाल्यावर आपण आरती करतो आणि नैवेद्य दाखवतो. त्यानंतर जो काही नैवेद्य आपला असेल तो दाखवल्यानंतर हेच उद्यापन समजायचं, कारण ह्याचं विशेष असं काही वेगळं उद्यापन नसतं. इतकं साधं सोपं आहे हे पारायण. तर अशा प्रकारे जर तुम्ही भगवान शंकराचे पारायण जर शिल शिवलीला अमृत या ग्रंथाचे पारायण जर केले, अतिशय साध्या सोप्या पद्धतीने मी सांगितलं आहे त्याप्रमाणे जर केलं तर तुमच्या इच्छा नक्कीच पूर्ण होतील. तर या श्रावण महिन्यामध्ये या पवित्र पर्वामध्ये शिवलीला अमृत या पवित्र ग्रंथाचे पारायण आपल्या घरामध्ये एकदा तरी आवर्जून करा. तसं तर दोन हजार पंचवीस या वर्षी श्रावणी सोमवार चार आलेले आहेत, तर तुम्ही शक्य असेल तर चारही सोमवारी असं एक दिवसाचं पारायण तुम्ही करू शकता. तुमच्या अडीअडचणी लक्षात घेऊन तुम्ही हे एक दिवसाचं पारायण तुम्ही करू शकता, म्हणजे चारही सोमवारी करू शकता. जर वेळ असेल आणि तुमची जर इच्छा असेल तर नक्कीच करू शकता आणि एकदा ह्या पद्धतीने करून बघा, नक्कीच तुमची इच्छा भगवान शंकर पूर्ण करतील. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.